थंडी सुरू झाली आहे. थंडीमध्ये अंडी आपल्या शरीरासाठी खूप चांगली असतात. थंडीमध्ये अंडी खाल्लीच पाहिजेत. चला तर मग अंडीपासूनच एक खास अशी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे अंडी घेतलेली आहेत तीन. तर तीन अंडी आपल्याला पहिल्यांदा उकडून घ्यायची आहेत. तर तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये बनवायचे तितकी तुम्ही अंडी घेऊ शकता. तर इथे पाणी घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये. तर इथे पातेल्यामध्ये मी उकडून घेते, तुम्ही कढईमध्ये कशामध्ये पण उकडून घेऊ शकता. तर आता पाणी आपल्याला भरपूर टाकायचं आहे. अंडी पाण्यामध्ये बुडतील इतकं पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर मस्त उकळी आलेली आहे, तिकडं अंडी छान उकडते तोपर्यंत आपण दुसरीकडे मसाला बनवून घेऊयात. तर मसाला बनवण्यासाठी मी इथे एक टोमॅटो, कोथिंबीर, एक हिरवी मिरची, अद्रकचा तुकडा आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण थोडा जास्त घ्या, अंडीमध्ये लसूण खूप छान टेस्ट देतो. तर आता पूर्ण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून छान याचं पेस्ट बनवायचं आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण टाकून घेतलेलं आहे. छान आता पेस्ट बनवून घेऊयात. तिकडे आता छान पेस्ट बनवून घेतली आहे. इकडे अंडी पण छान उकडल्या गेली आहेत, त्याचं साल काढून घेतलेलं आहे. आणि इथे एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, पाहू शकता किती बारीक घेतलेला आहे. आता त्या अंड्याचे आपल्याला अशा प्रकारे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर मी अशा प्रकारे चाकूने करून घेते आहे, तुम्ही दोऱ्याने वगैरे कशाच्याही साहित्याने अशा प्रकारे दोन भाग करून घ्या. तर आता अंडी आपली रेडी झालेली आहेत, मस्त शिजल्या गेलेली आहेत. आता आपण इथे तवा अंडी फ्राय बनवणार आहोत. तर इथे तवा घेतलेला आहे. तवा थोडंसं स्किप करा, थोडासा काळा आहे पण चव खूप भारी लागते. आणि खूप दिवसापासूनचा हा तवा आहे, मला ह्याच्यावरच खूप आवडतो, जाड तवा असल्यामुळे. तर तव्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला अशा प्रकारे अंडी ठेवायची आहेत. तर सगळी अंडी मी अशा प्रकारे तेलामध्ये ठेवणार आहे आणि फ्राय करून घेणार आहे. तेल थोडंसं जास्त टाका म्हणजे अंडी जी आहेत छान फ्राय होतील. आता त्याच्यावर टाकते मी लाल तिखट, अगदी थोडंसं लाल तिखट चिमूटभर टाकते. त्याच्यानंतर हळद टाकलेलं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे मीठ. आता आपल्याला पूर्ण हे टाकून फ्राय करून घ्यायचे ते अंडी खालून वरून दोन्ही साईडने. तर खालून फ्राय झाली आहेत, आता वरून मी छान फ्राय करून घेते पलटवून. पाहू शकता अंडी दोन्ही साईडने छान फ्राय झालेली आहेत. आता अंडे मी काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. अंडी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहेत आणि तव्यावर थोडंसं तेल उरलेलं आहे, तरी मी अजून थोडंसं तेल टाकणार आहे. आता त्या तेलामध्ये आपण जो साईडला एक बारीक चिरून कांदा ठेवला होता तो टाकायचा आहे आणि तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. आपलं तेल गरम आहे आणि तवाही गरम आहे म्हणून जास्त वेळ नाही लागणार कांद्याला, लगेच फ्राय होईल. आता कांदा छान फ्राय झालेला आहे. आता आपण जे मिक्सरला लावून प्युरी करून घेतली होती टोमॅटो वगैरे टाकून, ते आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे.
आता हे पूर्ण प्युरी छान आपल्याला कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय टोमॅटो कच्चा होता म्हणून थोडा वेळ लागेल, दोन ते तीन मिनटं छान याला तेलामध्ये परतवून घ्या. पाहू शकताय छान परतल्या गेलेला आहे. आता इथे टाकणार आहे काही मसाले, तर लाल तिखट टाकलेला आहे आणि तुम्ही कोणताही अंड्याचा वगैरे अंडा भुर्जी वगैरे मसाला असेल ते तुम्ही इथे घालू शकता. आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. पाणी टाकून आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले जळू नये म्हणून मी पाणी टाकलेलं आहे. तर पाहू शकता एवढं पाणी आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, दाटसर असं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर पाणी टाकून पण छान असं शिजल्या गेलेलं आहे, पाहू शकताय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत अंडी. तर आपण जे फ्राय करून साईडला ठेवलेली होती ती अंडी ह्याच्यामध्ये टाकूयात आणि छान मसाले हे अंड्याला लावून घेऊयात. मसाले अंड्याला छान लागलेले आहेत आणि आपले तवा फ्राय अंडी रेडी झालेली आहेत. अगदी थोड्या वेळामध्ये चविष्ट अशी तवा अंडी फ्राय बनवून रेडी झालेले आहेत. आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहेत आणि हिवाळ्यामध्ये अंडी ही खूप जास्त प्रमाणात खाल्ली पाहिजे. गरम गरम अंडी फ्राय रेडी आहे. इकडे चपाती पण टाकून घेते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर मस्त टम्मा फुगलेली चपाती आणि तवा अंडी फ्राय हा रेडी झालेला आहे. पाहू शकताय तुम्ही किती टेम्पटिंग दिसते. वरून मस्त कोथिंबीर आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला. जे रस्त्यावर मिळतं तवा अंडी फ्राय त्याच्यापेक्षा ही किती पटीने टेस्टी झाली होती. नक्की ट्राय करा आणि फ्युचरमध्ये जर माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा आणि सोबतच त्याच्या बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका. म्हणजे मी नवीन व्हिडिओ जर टाकेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि हे नक्की करून बघा आणि कसं झालं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक सबस्क्राईब बटन दाबून जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत, नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझ्या व्हिडिओ. Bye bye.